डी ए पी दहा सव्वीस सव्वीस हे सर्व पिकांना कसे उपलब्ध होतात याविषयी मी एक व्हिडिओ बनवला होता. त्यावेळेस नारायण भाऊ दर्डे यांनी एक प्रश्न विचारला आहे मला त्या व्हिडिओवरती की खूप छान माहिती देता म्हणते भाऊ तुम्ही कापूस पिकासाठी जय किसान या कंपनीचं पोटॅश आणलं आहे, म्युरेट ऑफ पोटॅश याबद्दल मला धन्य संपूर्ण माहिती द्यावी, धन्यवाद. तर नारायण भाऊ दर्डे यांच्यासाठी आपण आज हा व्हिडिओ बनवत आहोत. तर मंडळी, म्युरेट ऑफ पोटॅश काय आहे? म्युरेट ऑफ पोटॅश यामध्ये पोटॅश हा घटक जो असतो हा चौपन्न टक्के असतो आणि छेचाळीस टक्के पोटॅशियम क्लोराईड त्यामध्ये असते. आता या दोन घटकामधला मुख्य जो घटक आहे तो आपला आपला पोटॅश. तर पोटॅश काय काम करते? फळबागा या पिकांना ज्यावेळेस तुम्ही देता तर ते पिकांना प्रोटीन आणि शुगर पुरवण्याचं काम करते. म्हणजे जसं ऊसासारख्या पिकाला जर तुम्हाला गोडवा तयार तयार करायचा असेल तर पोटॅशचं प्रमाण सगळ्यात जास्त लागते, त्यामुळं तुमच्या पिकात साखर तयार होते आणि पीक जास्त गोड होते. किंवा जेही गोड पीक आहे त्यांना गोड बनवण्यासाठी टरबूज झालं समजा, खरबूज झालं, याच्यासाठी तुम्हाला पोटॅशचा वापर थोडासा जास्त करावा लागतो. हे पाण्याचं किंवा कार्बोहायड्रेटचं आणि प्रोटीनचं वहन करण्याचं काम म्हणजे झाडात पहा तुम्ही या झाडामध्ये जे जमिनीतून उचललेलं जे पाणी आहे किंवा कार्बोहायड्रेट आहे, जे तयार झालेलं कार्बोहायड्रेट आहे आणि न्यूट्रिएंट्स आहे जमिनीमधली, यांना पूर्ण झाडात पसरवण्याचं काम हे पोटॅश करत असते. त्यानंतर हे क्वालिटी इम्प्रूव्ह करते, टेस्ट इम्प्रूव्ह करते आणि शेल्फ लाईफ म्हणजे भाजीपाला पीक असो किंवा फळ पीक असो यांना जास्त दिवस टिकून राहण्यासाठी म्हणजे त्याची पेरिशेबिलिटी वाढवण्यासाठी, म्हणजे जास्त दिवस ते ट्रान्सपोर्ट. आता कसं असते, समजा जम्मू काश्मीरमध्ये एखादं फळ बनलं ते विदर्भात येईपर्यंत किंवा महाराष्ट्रात येईपर्यंत त्याची ती क्वालिटी टिकून राहिली पाहिजे, त्यानंतर त्याची लाईफ टिकून राहिली पाहिजे, यासाठी हे काम करते, पोटॅश काम करते. त्यासोबतच फळं आहे, या फळांना टेस्ट प्रोव्हाइड करण्याचं काम करते, टेस्ट चांगली होते, फळाची क्वालिटी चांगली होते किंवा सोबतच याचे फळाचे जे लुक्स आहेत म्हणजे दिसायला फळ एकदम असं छान दिसते, बाबा झाडाला मजबूती देण्याचं काम जे आहे ते पोटॅश करते. त्यासोबतच जर समजा जे फळं आहे, आता फळं जर कमजोर असले तर गळून पडू शकते, त्यामुळे ते गळून पडले नाही पाहिजे याच्यासाठी पाण्यात त्याच्यात जे पाण्याचं प्रमाण आहे ते पाण्याच्या प्रमाणाचं त्याचं ल पाणी गायब करते फळातलं आणि त्यामुळं फळ गोडसुद्धा येते आणि फळात मजबूतीसुद्धा त्यामुळे येते. असे ज्यावेळेस आपण खतं देतो आणि हे जर समजा जास्त देण्यात आलं पोटॅश तर काय होते, तुमच्या ज्या पिकाच्या मुळं आहे त्या मुळांना डॅमेज करते, सोबतच झाडात जे पानं उच पाणी जमिनीतलं पाणी उचल करण्याची जी क्षमता आहे त्या क्षमतेलासुद्धा हे अफेक्ट करते, म्हणजे पाहिजे तशा प्रमाणात चांगल्या प्रमाणात ते पाणी उचलू शकत नाही. तर मंडळी हे तर झाले पोटॅश टाकण्याचे फायदे काय काय किंवा जास्त पोटॅश टाकल्यामुळं काय नुकसान होऊ शकते. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला आणखी अशा काही जर टेक्निकल माहिती अशी व्हिडिओ लागत असेल माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. म्हणून मंडळी लक्षात ठेवा, असेल तर सबस्क्राईब करा. Agri Power. धन्यवाद.